नमस्कार मित्रांनो, प्रेम कधी कधी तुमचं आयुष्य खराब करतो. प्रेम तेवढंच करा जेवढं समोरच्यामध्ये झेलण्याची ताकद आहे. प्रत्येक व्यक्ती नेहमी त्या व्यक्तीबरोबर राहणं पसंत करतो जो दिसायला चांगला आहे. जर मुलींना कोणावर प्रेम झालं तर समोरचा कितीही श्रीमंत असो किंवा देखणा मुलगा असो तरी मुली त्याला अजिबात भाव देत नाहीत. एक जर एखादा व्यक्ती हात हलवून बोलत असेल तर याचा अर्थ हा आहे की तो व्यक्ती खूप बुद्धिमान आणि खरं बोलणाऱ्यापैकी एक आहे. जेव्हा व्यक्ती रडणं सुरू करतो तेव्हा तो आणखी जुन्या गोष्टी आठवतो, कारण आणखी थोडं रडलं जावं म्हणून. या ज या जगात तुम्हाला बरबाद करणारे हजार आहेत, पण तुम्हाला हसून खेळून बघणारं कोणी नाही. जी स्त्री तिच्या पतीपासून लपून-छपून परपुरुषाबरोबर संबंध ठेवते तिच्यामध्ये हे दोन लक्षणं नेहमीच आढळतात. पहिलं म्हणजे ती तिच्या नवऱ्याची कमतरता शोधायला सुरुवात करते आणि दुसरं म्हणजे ती तिच्या नवऱ्यासोबत टाईम स्पेंड करणं टाळते.